केंद्र सरकारच्या पीक बुकमध्ये सोलापूर धाराशिव रेल्वे मार्गाला शंभर टक्के केंद्रीय निधीची नोंद असताना दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीपूर्वीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळाची मान्यता न घेता पन्नास टक्केच केंद्राला पत्र दिले. अडीच वर्षात सर्व बाबींची पूर्तता करत मंत्रिमंडळ ठराव घेण्यापूर्वी सत्तांतर झाले. अडीच वर्ष काय केले म्हणणाऱ्यांनी मंत्रिमंडळ ठराव न घेता केवळ पत्रावर निधी मिळवला का? रेल्वे भूसंपादनासाठी राज्य सरकार वाटा असेल तेथे वाटाघाटीने दर निश्चित असताना न्यायालयात जाण्याची वेळ कोणी आणली, तेही कमिशनसाठी असे म्हणत आम्हाला अर्धवटराव म्हणून आरोप करणाऱ्यांनी आपल्या कमिशनखोरीसाठी शेतकऱ्यांचा कळवळा असल्याचा आव आणू नये असा टोला पत्रकार परिषद घेऊन शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Omprakash Rajenimbalkar यांनी राणा जगजित सिंह पाटील यांना लगावला आहे.
कुणाच्या सम नाही ते मला हो का, मी त्याच्यावर बोललो नाही. मी कुटुंबाकडे लक्ष द्यावं मी त्या अर्थानं मी काय म्हणलो तुमच्या लक्षात आलं नाही. लायकी, मी लायकीचा विषय संस्कारावर काढला. माणसाची लायकी कशावर, पैशावर ठरवता का तुम्ही? अनेक लोक आहेत, अनेक प्रचंड मालमत्ता असणारी लोक आहेत, त्यात काय डॉन आहेत, दरोडेखोर आहेत, दाऊद पण आहे श्रीमंत. मग त्याची लायकी फार मोठी होती का? आपण काय बघतो? त्या माणसाचे संस्कार बघतो, आपण त्या माणसाची वृत्ती बघतो. मी ती वृत्तीचं प्रदर्शन त्यांच्या घराण्याचं मी तुमच्या समोर मांडलंय आणि हे खोटं असेल तर सांगा. पत्रकार आहेत तुम्ही, आमच्या समोर बसला, ह्याच्यातलं कुठली गोष्ट आमच्या अर्धवट वाटते तुम्ही सांगा मला.
दादा, ही रेल्वेची जी सगळी प्रोसेस झाली हे.